नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण टोमॅटोची चटणी बनवतोय. इडलीबरोबर आपण नेहमीच खोबऱ्याची चटणी बनवतो. आज या पद्धतीने इडलीबरोबर खाण्यासाठी टोमॅटोची चटणी बनवूयात. खूप सुरेख लागते ही चटणी इडलीबरोबर. चला तर मग सुरुवात करूया टोमॅटोची चटणी बनवायला. पॅनमध्ये 2 चमचे तेल घातले. आता यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा हरभरा डाळ घातली आहे. दोन्ही डाळी तेलावरती आपल्याला छान खमंग परतवून घ्यायच्या आहेत. मस्त असा त्याचा वास येईपर्यंत आपल्याला परतवायच्या आहेत त्या. आता डाळी दोन्ही छान भाजल्या आहेत. आता यामध्ये कढीपत्ता, लसूण, कांदा घालून एखाद मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये सुकी लाल मिरची घातली आहे, टोमॅटो घातला आहे. टोमॅटो घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो खूप शिजवायचा नाही, एखाद मिनटं छान त्याला परतवून घ्यायचं आहे फक्त. टोमॅटो आता छान परतला आहे. मी गॅस बंद करते. आता हे आपल्याला मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड होईपर्यंत मी इथे इडलीचं पीठ तयार करून घेतलं आहे. आता इथे इडलीच्या डिशला मी तेल लावून घेतलं आहे आणि तयार केलेलं इडलीचं पीठ सर्व डिशमध्ये घालून घेते. या पद्धतीने इडलीचं पीठ मी सर्व डिशमध्ये घालून घेतलं आहे. आता इडली पात्रामध्ये सर्व इडल्या मी लावून घेतल्यात. एक 15 मिनटं वाफ काढून घ्यायच्यात. इडल्या पण छान शिजल्यात. आता आपलं इकडे चटणीचं मिश्रण थंड झालं आहे, ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. आता यामध्ये लाल तिखट, साखर, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेते. मस्त आपली आता टोमॅटोची चटणी तयार आहे. आता या चटणीवर जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची फोडणी घालून घेते. मस्त अशी ही टोमॅटोची चटणी इडलीबरोबर खूप सुरेख लागते, नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.